तरुणाईला पेटविण्यासाठी वेगवेगळे गुरु, मोटिवेशनल गुरु यूट्यूबवरून, वेगवेगळ्या सोशल मीडियावरून आपलं मनोगत व्यक्त करताना किंवा व्यक्त होताना वेगवेगळ्या मनांना पेटविण्यासाठी उद्युक्त असतात आणि यशस्वीही होतात. त्यांच्या त्या मोटिवेशनल गप्पांनी, त्या बोलण्यानं आपलं मन भारावून जातं आणि आपण पेटवून उठतो. नमस्कार. हे सगळं घडत असताना आपण या गोष्टीचा विवेकी विचार करणं फार महत्त्वाचं आहे. आपलं जीवन जेव्हा बहरत जातं, फुलत जातं, नव्या आविष्कारानं आपली स्वप्न पादाक्रांत होत जातात. पण हे होत असताना मोटिवेशन या गोष्टीचा अर्थ लक्षात कसा घ्यायचा आणि जीवनाला उत्स्फूर्त कसं बनवायचं याचं विवेकी विवेचन आत्मसात करण्यासाठी आपल्याला थोडंसं आतमध्ये उतरावं लागेल. कारण बाहेरचे दिवे कितीही पेटवलेत, वाऱ्याची थोडीशी झुळूक आली तर ते विझून जाणारच. परंतु तुमचा अंतरीचा दिवा जेव्हा पेटतो आणि जेव्हा तो तेवत राहतो तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व अशा वेगवेगळ्या गोष्टींनी घडत जातं, पैलूंनी घडत जातं आणि अशा प्रकारे आपल्या जीवनाचा फार मोठा भाग व्यापल्यानंतर आपण एका वेगळ्या उंचीवर जाऊन पोचतो. पण हे सगळं घडत असताना, या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना APJ Abdul Kalam असतील, सुभाषचंद्र बोस असतील, वेगवेगळे शास्त्रज्ञ असतील, समाजसेवक असतील, वेगवेगळ्या अनुभूतीनं साक्षात्कार ज्यांना झाला ते महान महापुरुष असतील, आध्यात्मिक गुरु असतील, अशा सगळ्यांचा जर आपण विवेकानं विचार केला तर बाहेरून कुणीही तुम्हाला पेटवू शकत नाही. बाहेरून तुम्ही पेटत असाल, एखाद्या डॉक्टरनं आपल्याला सलाईन द्यावं आणि तात्पुरती तरतरी यावी, तसं मोटिवेशन एखाद्या व्यासपीठाहून ऐकल्यानंतर आपली अवस्था होऊ शकते, परंतु ती कायमच आपलं जीवन व्यापून टाकेल याची शाश्वती मात्र मुळीच नाही. जेव्हा तुम्ही आतून पेटाल, जेव्हा तुमचं अंतर्मन पेटून उठेल, तेव्हाच खऱ्या अर्थानं तुमचं जीवन या ठिकाणी वेगळ्या दिशेनं बहरायला लागेल आणि तुमची स्वप्न त्या ठिकाणी पादाक्रांत होताना तुम्हाला दिसतील. तुमचं व्यक्तिमत्व उजळून जाईल आणि एका वेगळ्या आविष्काराची स्वप्न तुमच्या हातून, तुमच्या मनाची स्वप्न साक्षात या ठिकाणी उतरायला लागतील आणि नवं जग, नवं चैतन्य अनुभवायला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. पण हे आतून पेटणं महत्त्वाचं आहे. बाहेरून कितीही पेटवलं, कितीही गाजावाजा केला, कितीही आरडाओरडा केला तरी सगळीच मनं पेटतील, पण ती तेवत राहणार नाहीत. तेवत राहण्यासाठी अंतरीचा दिवा पेटवणं महत्त्वाचं आहे. तो आपापच तेवत राहील आणि क्षणोक्षणी आपल्याला तेजस्वी ऊर्जा देत राहील, नवचैतन्य भरून जाईल आणि एका वेगळ्या दिशेनं आपल्या जीवनाचा प्रवास सुरू होईल. हे विश्वचैतन्याच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.